Beed जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांची हत्या 9 डिसेंबरला झाली. या हत्येला आता 17 दिवस लोटले, पण मुख्य आरोपी हाती लागत नाहीये. या हत्येची देशपातळीवर चर्चा रंगत आहे. नेते मंडळी मस्साजोगला भेट देत आहेत, देशमुख कुटुंबियांचं सांत्वन करतायत, पण मुख्य आरोपी कधी सापडणार? खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड कुठे आहे असे प्रश्न उपस्थित होत आहेत. बघूया त्या संदर्भातला खास रिपोर्ट.
बीडच्या मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येला 17 दिवस झाले, परंतु मुख्य आरोपी अद्यापही मोकाटच फिरतायत. या हत्या प्रकरणात आतापर्यंत चौघांना अटक करण्यात आली आहे, तर मुख्य आरोपी सुदर्शन घुले याच्यासह तिघ जण पोलिसांच्या हाती लागत नाहीयेत. त्यामुळे Beed पोलिसांच्या तपासावर प्रश्न उपस्थित केले जात असून देशमुख कुटुंबासह राज्यभरातून रोष व्यक्त होतोय. मुख्य आरोपी मोकाटच. अटक झालेले आरोपी जयराम चाटे, महेश केदार, प्रतीक घुले आणि विष्णू चाटे. फरार आरोपी सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे.
मी एवढंच म्हणते की लवकरात लवकर आरोपींना अटक झाली पाहिजे आणि माझ्या वडिलांना न्याय हा लवकरात लवकर मिळाला पाहिजे. आम्ही सर्व कुटुंबीय म्हणजेच गाव पण यायला तयार आहे त्या मोर्चामध्ये. तसं मी तुम्हाला एकच विनंती करते की तुम्ही पण मोठ्या संख्येने त्या मोर्चात सहभागी व्हा. आरोपींचा त्यांना पकडलं पाहिजे, म्हणजे जो मास्टर माइंड, कारण की ही घटना नंतर होऊ नये. आणि जे आज माझे छत्र हरवले, माझ्या म्हणजे हिरावून घेतले माझ्या वडिलांचे छत्र, हे कोणत्याच कुटुंबावर किंवा कोणत्या मुलीवर वेळ येऊ नये, मी एवढीच विनंती करते.
santosh deshmukh यांच्या हत्येचं कनेक्शन वाल्मिक कराड यानं मागितलेल्या खंडणी प्रकरणाशी जोडलं जात आहे. पवनचक्की कंपनीच्या प्रकल्प अधिकाऱ्यांकडे 2 कोटींची खंडणी मागितल्यानं वाल्मिक कराडसह विष्णू चाटे याच्या विरोधात 29 नोव्हेंबरला गुन्हा दाखल करण्यात आला. याच खंडणी प्रकरणातील आरोपी विष्णू चाटे santosh deshmukh हत्या प्रकरणातला आरोपी आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणांमध्ये दोन्ही गुन्ह्यांचा काही परस्पर संबंध आहे का, हा प्रश्न उपस्थित होतोय. हत्या प्रकरणी Pudhari Newsचे सवाल. विष्णू चाटेच्या अटकेनंतरही हत्या प्रकरणाच्या तपासात फारशी गती का नाही? पोलीस कोठडीमध्ये विष्णू चाटेकडून काय माहिती मिळाली? इतका रोष असतानाही हत्या प्रकरणात पोलीस काहीही सांगण्यास का तयार नाहीत? हत्या प्रकरणातील आरोपी सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे हाती का लागले नाहीत? खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडला अद्याप अटक का नाही? खंडणीसह हत्या प्रकरणातील आरोपींच्या फोन कॉलचे रेकॉर्ड तपासले जात आहेत का?
6 तारखेला जी तुमची केस झाली त्याचे CDR काढा, ती त्याच्यात ॲट्रॉसिटी का केली नव्हती ती काढा. त्याच्यानंतर 9 तारखेला जे सकाळी गुन्हा गेला त्याच्यावर किडनॅपिंगचा गुन्हा 3 वाजता केला, त्याला 3 तास लेट का केला हे काढा, त्याला कोणाकोणाचे फोन आले ते काढा. तर त्याच्यानंतरचा जे विषय आहे ते हे जे आता पकडलेत यांच्या मोबाईलचा CDR काढायला काय लागतंय? बरं, जे आरोपी आहेत त्या आरोपीच्या मोबाईलचा CDR काढायला त्याला मोबाईल थोडा लागतोय, CDR तुम्ही काढू शकता का नाही? मग आता त्यांचे मोबाईल टाका ना ट्रॅकला.
वाटतं माननीय देवेंद्रजींनी या विषयात स्पष्ट उत्तर दिलं आहे.
संपूर्ण महाराष्ट्राला आश्वस्त केलंय. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये या विषयावर 101 अंतर्गत चर्चा झाली, सगळ्यांनी आपली मतं मांडली, सगळ्या गोष्टी समोर आल्या. त्याच्यावर उत्तर देताना कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही आणि कोणावरही अन्याय होऊ देणार नाही. कायद्याचं राज्य सुदृढपणे चालेल या संदर्भात उत्तर दिलेलं आहे.
कायद्याचं राज्य राहिलंय का नाही असं वाटावं ही परिस्थिती त्यामध्ये आहे. गुन्हेगार तर शोधलेच पाहिजे, शिक्षा त्यांना झालीच पाहिजे, कठोरात कठोर शिक्षा. परंतु याच्या मागे ही दहशत वाढण्याला कारणीभूत कोण, कोण आहे मास्टर माइंड, कुणी असे गुंड पाळलेत, हे सगळ्या गोष्टीची चौकशी करून त्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. ही दहशत मोडली गेली पाहिजे.
अजितदादा पवार स्वतः त्या ठिकाणी गेले, आमचे सगळे मंत्री देखील त्या ठिकाणी गेले. घटना महत्त्वाच्या होत्या म्हणूनच त्या ठिकाणी गेले. मला असं वाटतं की एखाद्या घटनेचं महत्त्व हे कोण गेलं यापेक्षा त्याला आपण काय रिस्पॉन्ड करतो या माध्यमातून होतं. आणि माझं नेहमी मत असतं की अशा प्रकारच्या घटना घडल्यानंतर सेन्सिटिव्ह असतात, तिथे कोणी ना कोणी शासनातर्फे कोणी विरोधी पक्षातर्फे गेलं पाहिजे, पण त्याचं पर्यटन करू नये.
सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणी मराठा समाजानं आक्रमक भूमिका घेतली आहे. मुंबईतल्या लालबाग परिसरात मराठा समाजाच्या वतीनं निदर्शनं सुद्धा करण्यात आली. तर मराठा क्रांती ठोक मोर्चाचे समन्वयक आबा पाटील यांनी मस्साजोग येथील देशमुख कुटुंबाची भेट घेत सांत्वन केलंय.
आमची आता मागणी आहे, जे आरोपी यामध्ये आहेत त्यांना ताबडतोब सगळ्या आरोपींना अटक करावं. त्याच्या मागे जो वाल्मिकी कराड आहे, जो धनंजय मुंडेंचा खास आहे, त्यांना ताबडतोब अटक करावी. आणि त्याच्या पुढे हे जे सगळे खंडणीचे पैसे होत होते ते कोणाकडे जात होते, त्यासाठी त्यांची सगळी इन्कम टॅक्स रिटर्न, त्यांच्या घरावर ईडीचे छापे पडले पाहिजे.
आता आज जे Beed चं जे बिहार व्हायची वेळ आलेली आहे आणि काही राजकीय नेत्यांच्या संगतीमुळे हे गुंड असे फोफावत आहेत, त्याच्यामुळेच आमचे सरपंच कैलासवासी santosh deshmukh यांची ह्या गोष्टीमुळे हत्या करण्यात आली. तर लवकरात लवकर शासनाला ही विनंती आहे की ज्यांचे जे आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर अटक व्हावे आणि त्यांना शासन द्यावे, हीच आमची सकल मराठा समाज मुंबई आणि मुंबई क्रांती मोर्चाची मागणी आहे.
आज घटना सगळी अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे, पण मुख्य आरोपी आणि 3 आरोपी, 6 आरोपी, टोटल असे 4 आरोपी आहेत. वाल्मिक कराडांना अटक करा आणि धनंजय मुंडेंचं कॅबिनेट मंत्री जे पद आहे त्यांनी जनाची नाही मनाची त्यांना जर वाटत असेल तर त्यांनी पूर्णपणे स्वतःचा राजीनामा त्यांनी द्यावा. तर महाराष्ट्रभर बऱ्याच ठिकाणी मराठा समाजाच्या मागण्या आणि आंदोलन या ठिकाणी दिसतील तुम्हाला. आणि जाती तेढ जर निर्माण झाली तर या सर्वस्व जबाबदार धनंजय मुंडे राहतील.
दरम्यान सरपंच santosh deshmukh हत्या, अवादा एनर्जी कंपनीकडे मागितलेली खंडणी आणि सुरक्षा रक्षकाला मारहाण हे तीनही गुन्हे आता सीआयडी कडे वर्ग करण्यात आलेत. त्यामुळे आता या प्रकरणाच्या तपासाला गती येणार का? हत्या प्रकरणातील फरार आरोपी सुदर्शन घुले याच्यासह तिघे जण सापडणार का? खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडला अटक होणार का? याकडे राज्याचं लक्ष लागलंय. उदय नागरगोजे, pudhari news, Beed.